मुंबईमध्ये भाज्यांचे दर चांगलेच कडाडलेत. यावर्षी राज्यातल्या ग्रामीण भागात दुष्काळ असल्यामुळे उन्हाळी भाज्यांची लागवड कमी झाली आणि याचाच परिणाम म्हणून भाज्यांचे दर आता दुप्पट ते अडीच पट वाढलेले आहेत. पुढचे 1.5 महिना बाजारामध्ये नवीन भाज्यांची आवक येत नाही तोपर्यंत भाज्यांचे दर असेच चढेच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर दादरच्या भाजी मार्केटमधून काय नेमके भाज्यांच्या दरासंदर्भातली परिस्थिती आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत भाज्यांचे दर चांगलेच कडाडलेले पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच पाऊस आहे तो उशिरा पडत आहे आणि त्यामुळेच ज्या भाज्यांचा पुरवठा व्हायला पाहिजे तसा पुरवठा होत नाही आणि त्यामुळे भाज्यांचे दर कडाडलेले पाहायला मिळत आहेत. मी आहे आता दादर या ठिकाणी. दादरच्या या भाजी मार्केटमध्ये आपण बघू शकतो की ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळत आहेत. काय सांगणार, नेमकं भाव कशामुळे वाढलेले आहेत?
भाव वाढलेले, मौसम गर्म है, तापमान ज़्यादा है और भाजी का झाड़ सूख जाता है, किसान उतना पानी दे नहीं पाते हैं, इसकी वजह से अभी भाजी का आवक कम है.
पावसामुळे सगळे बाजार वाढले, मग ह्याच्यामुळे बाजार वाढले, सगळे हे आले, पावसामुळे माल गेले सगळे.
भाव कधीपर्यंत कमी होऊ शकतात काय सांगणार?
अजून 1.5 महिना मन भाव नाही कमी होणार.
1.5 महिना
टमाटरला लागतात 3 महिने, 3 महिन्यानंतर मग माल येणार नवीन. ते काय कोथमीर आणि मेथी नाही, मग एका महिन्यात 30 दिवसात येणार, त्याला वेळ लागतो.
म्हणजे पुढचे काही दिवस असेच भाव. आपण बघितलंय, जोपर्यंत नवीन भाज्या बाजारात येत नाहीत आणि याला काही कालावधी जाणार आहे आणि याच कालावधी दरम्यान मात्र हे भाज्यांचे दर जे आहेत ते कडाडलेलेच राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.